अभिनेत्री Urmila Matondkar नं बुधवारी दिल्लीत काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर मुंबईत खास पत्रकार परिषद घेऊन आपल्या दुसऱ्या नव्या इनिंगची माहिती पत्रकारांना दिली. काँग्रेस पक्षात प्रवेश का केला, बॉलिवूडमधून थेट राजकारणात येण्यामागचं काय कारण आहे, या संदर्भात थेट Urmila Matondkar कडूनच जाणून घेतले आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
Just get one more chair, please there. हमारे विधायक साथी भाई।
सुप्रसिद्ध अभिनेत्री Urmila Matondkar यांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत सध्या उर्मिला जी आहेत त्यांना पहिलाच प्रश्न की काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं काय कारण आहे? कारण तुमच्यासोबतच्या ज्या काही अभिनेत्री आहेत त्यांनी आता दुसरी इनिंग जी आहे ती बॉलिवूडमध्येच पुन्हा सुरू केलेली आहे, पण तुम्ही दुसरी इनिंग राजकारणात सुरू करताय, काय सांग?
मला असं वाटतं की मराठी माणूस जो असतो तो भयंकर त्याच्या समाजाच्या, त्याच्या मूल्यांच्या जवळ असतो, जास्तच असतो. आणि त्यामुळे मी एका अशा घरामध्ये जन्माला आले की जिथे मला माझ्या सामाजिक बांधिलकीची, आणि मी आर्टिस्ट झाल्यावरती अजूनच जास्त मला लहानपणापासून स्मिता पाटील, शबानाजी अशा लोकांची उदाहरणं दिली जायची की ज्यांना कुठेतरी सामाजिक बांधिलकीची जाणीव होती, किंवा आपले जे लेखक आहेत, आपलं जे साहित्य आहे ते समाजाच्या बांधिलकीने पुढे चाललेलं साहित्य आहे. आज एक असा वेळ आलेला आहे की खूप झालं, अति झालं, खूप झालं आणि अति झालं म्हणतात तसं झालंय आता. आणि एक आपली जे लोकशाहीची मूलं तत्व आहेत त्याच्यापासून आपण इतके लांब आलोय आणि आपल्यालाच आपण ओळखू शकत नाही असा समाज एक प्रकारे तयार केला गेलेला आहे. आणि कोणीतरी कुठेतरी दडपशाहीचं वातावरण निर्माण करून ते आवाजच दडपू पाहू इच्छित आहेत. आणि ते आमच्यासारखे काही लोकांनी तरी उठून बोलायला पाहिजे की हे चुकीचं आहे. आणि हे मी ह्यापूर्वीही बोलले, माझ्या गोष्टी मी माझ्यापूर्वीही केल्या छोट्या प्रमाणावर, पण आता त्या मोठ्या प्रमाणावर घराच्या बाहेर येऊन बोलण्याची गरज आहे आणि म्हणून मी हे करते.
तुमचा अर्थात रोख भाजपकडे आहे, काँग्रेसमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. तुम्हाला काँग्रेसकडून काही ऑफर होती की तुम्ही स्वतःहून?
नाही, ऑफर खरं सांगायचं तर गेले 15 ते 20 वर्षामध्ये असा कुठला पक्ष नसावा की ज्यांनी मला डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ऑफर केलेली नाही, वेगळ्या वेगळ्या कारणांनी, पण त्यांच्यावर बोलणं मला चुकीचं वाटतं आणि मुद्द्याला काही सोडून पण वाटतं. पण प्रॉब्लेम पॉईंट तो नाही आहे. आपल्या जेव्हा आपण जॉईन करतो किंवा कुठलीही गोष्ट करतो त्याचं कारण काय आहे ते आधी आपल्याला आणि कळायला पाहिजे आणि आता मला लोकांना सांगितलं पाहिजे. तर कारण जेव्हा हे असतं की माझ्या ह्याच्यातनं फायदा काय होऊ शकेल तेव्हा आपण अशी पार्टी निवडतो अर्थातच की अर्थातच जी सत्तेत आहे आता, पण जी इथं पार्टी केंद्रात सत्तेतच नाहीये आणि त्या पार्टीला निवडून त्यांच्याबरोबर जाणे ह्याच्यामध्ये माझ्या मते माझी माझ्या मूल्यांमधली आणि माझ्या देशामधली निष्ठा प्रकट होते. आणि त्याच्या व्यतिरिक्त आत्ता ह्या क्षणी सांगण्यासारखं फारसं नाहीये.
उत्तर मुंबईतून तुम्ही निवडणूक लढणार अशी ही चर्चा आहे. तुमच्या विरोधात जर भाजपचा उमेदवार पाहिला तर गोपाळ शेट्टी आहेत, जे गेल्या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने आघाडीवर होते. त्यामुळे खूप टफ फाईट असणार आहे. कशा पद्धतीने तर तुमचा प्रचार करणार आहे, प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत?
मी परत परत सगळ्या मीडियाच्या लोकांना रिक्वेस्ट करते की अशी तुमची फारशी हे इच्छा असेल तर मिळेलही मला तिकीट शेवटी, कारण मीडियात सगळं ठरवते.
लोकशाहीमध्ये मीडिया सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करते, पण असं काहीही News मला खरोखरच मिळालेली नाही, त्यामुळे ह्याच्यावरती भाषण करणं मला चुकीचं वाटतं.
पण समजा भविष्यात तुम्हाला उत्तर मुंबईसाठी विचार केला गेला त्याला जोडून एक प्रश्न आहे.
तेव्हाचं उत्तर तेव्हा नाही, मी ह्याचं उत्तर नाही देत, मी उत्तर ह्याचं देऊ शकते पण की मी मुंबईकर किती लेवलपर्यंत आहे. सर्वप्रथम तुम्हाला किती असे लोक माहिती आहेत की जे हिंदी चित्रपटसृष्टीत 27 वर्ष दूर ठेवा, पण मराठी चित्रपटसृष्टीत त्यांना 7 वर्ष झालेले नाहीत, पण त्यांना एवढं शुद्ध मराठी बोलता येतं. त्यामुळे आपण तिथे जाऊया नको. माझ्या मुंबईकर होण्याचा मला काहीच पुरावा द्यावा लागणार नाही. माझा सगळ्यात पहिला धर्म माझ्या मते मुंबईकर आहे, त्यामुळे त्याच्या पुढे आपण जाऊया नको. माझा सर्वप्रथम हे मुंबईत आहे, माझं कर्मभूमी काय ते कर्म स्थळ, मातृस्थळ, सगळी जिथे सगळं झालं ते मुंबई आहे, त्यामुळे त्याच्यावरती तर काय बोलू आता.
गोविंदा हे देखील अभिनेते, त्यांनी या
परत परत तुम्ही त्याच्यावर बोलताय. I think that's a wrong.
शेवटचे दोन प्रश्न, कुठले मुद्दे तुम्हाला महत्वाचे वाटतात सध्याचे निवडणुकीसाठी? खास तुम्ही म्हणाला मी मुंबईकर आहे किंवा माझी बांधिलकी सर्वप्रथम मुंबईशी आहे, मुंबईतले कुठले महत्वाचे मुद्दे वाटतात?
अर्थातच मुंबईमध्ये घरांचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न हे महत्वाचे मुद्दे आहेत आणि अर्थातच मुंबईमध्ये मुंबईकरांच्या अस्तित्वाचाच प्रश्न. मुंबई ही अशी जागा आहे की जिथे सर्व प्रकारच्या संस्कृतींना आणि सर्व प्रकारच्या विचारधारेला तिथे त्यांचा जन्म इथे होतो वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये, आणि आज कुठेतरी ते प्रश्नचिन्हांमध्ये गेलेले आहे, त्यामुळे तेच प्रश्न महत्त्वाचे.
उर्मिलाजी, शेवटचा प्रश्न की जे इतर आम्ही आता पाहतो की बॉलिवूडमधले कलाकार असतील, फार नरेंद्र मोदी यांची देखील पंतप्रधान म्हणून त्यांनी अनेकदा विविध कारणांसाठी भेट घेतलेली आहे किंवा सिनेमे अनेक येत आहेत जे राजकारणावर आधारित आहेत, जे नेत्यांवर आधारित आहेत, यावर तुमचं मत काय? आणि अशा वेळेला तुम्ही भाजप सोडून, जिथे अधिकाधिक सिने कलाकार भाजपसोबत दिसतात, तुम्ही मात्र काँग्रेस मध्ये प्रवेश केलेला आहे, तर या सिने कलाकारांच्या या मतांवर किंवा ते जे प्रतिक्रिया देत आहेत काय त्यावर तुमचं?
सिने कलाकारांचं काय असतं, त्यांना जिथे बोलावतात तिथे ते जातात, कारण का ते आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आहेत आणि मला पर्सनल व्यक्तिगत व्यक्तिशः त्यांच्या विरुद्ध काहीही नाहीये, पण त्यांच्या विचारांवरती आहे, त्यांच्या विचारांनी ज्या विचारांनी त्यांनी राजकारण केलंय आणि चालवलंय त्याच्यावरती आहे, त्यामुळे त्याच्यावरती भाष्य करणं चुकीचं ठरेल. आणि इथे मी कशी बरोबर आहे आणि इतर लोक कसे चुकीचे आहेत माझ्या क्षेत्रातले हे बसाय सांगायला आलेत नाही, मी कोण आहे ते ठरवणारी, त्यांनी त्यांचे निर्णय घ्यावे आणि मी माझा घेतलाय.
पण राजकारणात आल्यावर प्रतिक्रिया मिळाल्या सिने कलाकारांकडून किंवा?
फार सुंदर प्रतिक्रिया मिळाल्या, कारण मला वाटतं सगळ्यांना हेच बोलायचंय, कोणीतरी पुढे जाऊन बोलावं असं वाटत असेल आणि तो मी नसावी व्यक्ती असं कदाचित विवंचनेत ते असतील. Thank you.
तर आपल्यासोबत Urmila Matondkar या होत्या आणि त्यांची मतं आपण ऐकली, परखड मतं त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहेत. येत्या काळात कशा पद्धतीने त्या निवडणुकीत उतरणार आहेत आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय तरेकरसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.